नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका सध्या खूप चर्चेत आहे. या मालिकेतील महत्त्वाची रहस्य आता उघडण्याच्या मार्गावर आहेत. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. प्रतिमाच्या अपघातामागे महिपत असल्याचा संशय अर्जुन आणि सायलीला आलाय. त्यासाठी ते त्याला ब्लॅकमेल करत आहे. त्यातच आता प्रतिमा स्वतः महिपतला जाब विचारणार आहे. मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच समोर आला. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की महिपत प्रतिमाला बघतो आणि म्हणतो, 40 वर्षानंतर का होईना पण तू माझ्या हातूनच मरणार. तुझा आणि रविराजचा अपघात मीच घडून आणला होता. हे ऐकून प्रतिमा बिथरते आणि त्याच्यावर मशाल उगारते, तर महिपत तिच्यावर बंदूक रोखतो. सायली प्रतिमाच्या मदतीला धावून येते तेव्हा समोरून गुंड धावत येऊन सायलीवर बंदूक रोखतात. ते दोघेही एकत्र बंदुकीचा ट्रिगर दाबतात तर अर्जुन घाबरून ओरडतो. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षकांना धक्का बसला आहे. आता तुम्ही सायलीचं सत्य समोर आणा, नाहीतर बंद करा ही सिरियल, बस झालं तुमचं. मायलेकीची भेट लवकर दाखवा, खोटे चेहरे समोर आणा आणि मग सिरियल पुन्हा लांबवा. प्रेक्षकांचं काही म्हणणं नाही. सायली आणि प्रतिमाला आत्ताच मारू नका अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहे. सायली आणि प्रतिमाचा जीव धोक्यात येणार का? मालिकेत काय ट्विस्ट येणार? ह्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग.